श्रावणातल्या पहिल्या सोमवारी पाच शुभ संयोग. भगवान शंकराची अशी करा उपासना, आवर्जून म्हणा हा मंत्र. hindu dharma त श्रावण महिना अधिक प्रिय आणि पवित्र मानला जातो. धार्मिकदृष्ट्या हा महिना शंकराला समर्पित आहे. या महिन्यात शंकरासोबत पार्वतीची देखील विशेष पूजा केली जाते. तसेच हा महिना विविध सण आणि उत्सवांनी भरलेला आहे. या महिन्याच्या प्रत्येक आठवड्यात विविध सण साजरे केले जातात. महाराष्ट्रात यंदा पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. यंदाच्या श्रावण महिन्यात पाच सोमवारी एकाहत्तर वर्षानंतर दुर्मिळ संयोग तयार होत आहे. उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैपासून उत्तर भारतात श्रावण मासाला सुरुवात झाली, तर महाराष्ट्रात श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून सुरू होईल. पहिल्या श्रावणी सोमवारी कोणते शुभ संयोग जुळून आले आहेत जाणून घेऊया. पहिल्या श्रावणी सोमवारी पाच शुभ संयोग. पाच ऑगस्टला दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांपासून चंद्र सिंह राशीत प्रवेश करेल, त्यामुळे गजकेसरी योग तयार होत आहे. तसेच चंद्र गुरूंपासून चौथ्या केंद्रस्थानात असणार आहे. बुध आणि शुक्र हे दोन्ही ग्रह सिंह राशीत एकत्र आल्याने लक्ष्मीनारायण राजयोग तयार होईल. शुक्र चंद्राच्या संयोगामुळे शिवाची उपासना केल्यावर तुमच्यातील कला आणि सर्जनशील क्षमतांचा अधिक विकास होईल. शनी कुंभ राशीत असल्यामुळे शशराजयोग तयार होत आहे. तर सूर्य चंद्राच्या राशीत बदल झाल्याने सूर्य कर्क राशीत तर सिंह चंद्र राशीत असेल. या शुभ संयोगामुळे शंकराची पूजा केल्याने आपल्याला विशेष फलप्राप्ती होईल. शंकराची कशी कराल उपासना? महादेवाची कृपा मिळवण्यासाठी शिवलिंगावर सोमवारी जल अर्पण करावे. या काळात शंकराच्या पूजेला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. तसेच शिवलिंगावर बेल आणि दुधाचा अभिषेक करावा. असे केल्याने महादेवाची कृपा आपल्यावर राहते. जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यास मदत होतात. महादेवाची पूजा कशी कराल? शिवलिंगाची पूजा करताना संकल्प करावा. त्यानंतर तांदूळ, फूल, कुंकू, बेलाची पाने अर्पण करावी. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचे उच्चारण करावे.